नमस्कार, संपूर्ण व्हिडिओ बघा. सतरा जानेवारीपासून काय होणार आहे, तीन राशींचे भाग्य चमकणार आहेत. शुक्राचे नक्षत्र परिवर्तनामुळे प्रेम, पैसा आणि भौतिक सुखाचा आनंद आपल्याला ह्या तीन राशींना मिळणार आहेत. या तीन राशी कोणत्या असेल संपूर्ण व्हिडिओ बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. जर आपल्या कुंडलीमध्ये शुक्राची स्थिती कमजोर असेल तर आपण आपली कुंडली एकदा तपासून घ्या. स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा किंवा कॉल करा. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रग्रह धन, संपत्ती, सौंदर्य, भौतिक सुख आणि आकर्षणाचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असतो अशा व्यक्तींना आयुष्य कधीही कुठलाच आर्थिक चणचण भासत नाही. याशिवाय अशा व्यक्तींचे प्रेमसंबंध देखील उत्तम असतात. शुक्राच्या राशी परिवर्तनासह नक्षत्रही खूप खास मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रग्रह सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी पूर्व भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहेत. शुक्राच्या नक्षत्र प्रवेशामुळे बारा राशींपैकी काही तीन राशींना विशेष लाभ मिळणार आहे. तर त्यापैकी कोणत्या तीन राशी शुभ असेल आपण याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. शुक्राचे नक्षत्र परिवर्तनामुळे ठरणार आहेत लाभदायक राशी. पहिली जो रास आहे ती वृश्चिक आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी शुक्राचे नक्षत्र परिवर्तन खूप अनुकूल सिद्ध होणार आहेत. या काळामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येणार आहेत. त्यांचे अनेक दिवसापासून अडकलेले कामे पूर्ण होणार आहेत. आर्थिक चणचण दूर होणार आहेत आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होणार आहेत. कुटुंबासोबत संबंध एकदम चांगले होणार आहेत. नोकरी करणाऱ्यांना सकारात्मक परिणाम दिसून येणार आहेत आणि प्रेम संबंधामध्ये सुखमय परिस्थिती दिसून येणार आहे. तर दुसरी जी रास आहे ती मकर रास आहे. शुक्राची नक्षत्र परिवर्तनामुळे मकर राशीच्या व्यक्तीसोबत देखील खूप अनुकूल ठरणार आहेत. या काळामध्ये अनेक कामामुळे दूरचे प्रवास देखील आपल्याला ठरणार आहेत. मित्रांसोबत चांगला वेळ घालवणार आहात आपण. कुटुंबातही आनंद आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकला सुद्धा जाण्याची स्थिती बनत आहेत. नवीन गोष्टी शिकण्याची संधी तुम्हाला मिळणार आहेत. वरिष्ठांची मदत मिळणार आहेत आणि विद्यार्थ्यांना देखील हा काळ अगदी उत्तम असणार आहे. या काळामध्ये करिअरमध्ये आपल्याला यश मिळणार आहे ना, तसेच प्रमोशनही मिळण्याची दाट शक्यता आहे. शेवटची जी रास आहे ती कुंभ रास आहे. शुक्राची नक्षत्र परिवर्तनामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी सकारात्मक ठरणार आहेत. या काळामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती एकदम मजबूत होणार आहेत. कर्ज फेड फेडण्यामध्ये आपल्याला खूप मदत होणार आहेत. आपण नवीन वाहन खरेदी कराय करायचे असेल तर आपल्यासाठी एकदम उत्तम काळ आहे. मालमत्ता देखील आपण खरेदी करू शकतात. आपली सर्व इच्छा पूर्ण होण्याचे चान्सेस आता या ठिकाणी दिसून येत आहे. कुटुंबियासोबत सुद्धा आपले नाते एकदम घट्ट होणार आहेत. आरोग्य उत्तम राहणार आहेत आणि आईवडिलांचा साथ आपल्याला भरपूर मिळणार आहेत. वैवाहिक आयुष्य सुखमय सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि महिला वर्गांसाठी हा काळ अगदी उत्तम ठरणार आहेत. अशापैकी या तीन शुभ राशी आपण बघितल्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.